आज आपण सर्व पितृ अमावस्येची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत, अतिशय सुंदर. फक्त ती कथा आपण ध्यान देऊन ऐका. प्राचीन काळामध्ये पितृ अमावस्येचा पंधरावड्याचे दिवस चालू होते. अनेक ज्ञानी ब्राह्मण होता, अतिशय ज्ञानी, की ज्याला चारही वेदाचं ज्ञान होतं. परंतु या ब्राह्मणाच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली की पित्राचा जो पंधरावडा आहे त्याला एवढं महत्व का? श्राद्ध तर्पण हे का बरं केलं जातं आणि खरंच याच्यामुळं पूर्वजांच्या आत्म्याला आपल्याला शांती मिळते का बरं? हे कर्मकांड का आवश्यक आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी त्या ब्राह्मणानं ध्यानस्थ राहण्याचं ठरवलं, तप करायचं ठरवलं. आणि तप धर्मराजा यमदेवाचं तप त्यानं चालू केलं. आणि त्याची भक्ती एवढी प्रामाणिक होती की त्या भक्तीला यमराजालाही यावं लागलं. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी यमदेवता आली. यमदेवतेला पाहून ब्राह्मणानं प्रणाम केला आणि विनम्रपणे विचारलं की हे यमदेवता, कृपया मला सांगा की पितृपक्षाला एवढं महत्व का? पित्राचं श्राद्ध तर्पण ह्या ज्या गोष्टी करतात या कर्मकांडाची खरंच जरूरत आहे का? आणि खरंच पूर्वजांना शांती मिळते का? तर हा ब्राह्मणानं प्रश्न विचारला यमराजाला. यमराजानं गंभीर स्वरामध्ये याचं उत्तर दिलं की हे ब्राह्मणा, तो अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न विचारलाय, कारण पितृपक्ष हा पूर्वजांना समर्पित आहे, महत्वाचा काळ आहे. पितृपक्षाचा काळ म्हणजे आपल्या पूर्वजांचं कर्ज फेडण्याचे दिवस आहेत. प्रत्यक्षात त्या ठिकाणी यमराजानं सांगितलं, अनंत उपकार त्यांचे असतात. आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये जर आपण तर्पण पिंडदान केलं तर खरंच मुक्ती मिळते का? आणि या सर्व पितृ अमावस्या दिवशी खरंच पूर्वज येतात का या पृथ्वीवरती? प्रत्यक्षात उदाहरण या ठिकाणी यमराजानं या ब्राह्मणाला सांगितले बघा. आणि त्याचीच कथा आज आपण ऐकणार आहोत. या कलयुगामध्ये कित्येक लोकांचा विश्वास नाही आता. तर्पण पिंडदान केलं तर पूर्वजांना खरंच मुक्ती मिळते का, अशी लोक अनेक विचारू लागल्यात आता. याच प्रश्नाचं उत्तर ऐकण्यासाठी मित्रांनो, सर्व पितृ अमावस्येची सुंदर अशी कथा नक्की ऐका. यमराजानं सांगितली आणि प्रत्यक्षात यमदेवता या ठिकाणी म्हणाली, ही कथा जो ध्यानपूर्वक ऐकेल त्याचे अपराध मी पोटामध्ये घेईन, अशा मनुष्याची प्रगती होईल, धनसंपत्ती त्याला मिळेल आणि पितरांचा आशीर्वाद मिळेल. प्रत्यक्षात त्या ठिकाणी यमदेवता म्हणाली आणि यमदेवता त्या ब्राह्मणाला ज्वलंत असं उदाहरण देऊ लागली. सुंदर अशी कथा. आणि मित्रांनो, ही कथा गरुड पुराणातली आहे. यमराजा सांगू लागले की प्राचीन काळामध्ये मध्य देशामध्ये धनशर्मा नावाचा एक ब्राह्मण राहत होता. हा ब्राह्मण सत्यनिष्ठ होता, सदाचारी होता, चारही वेदांचं ज्ञान असणारा ब्राह्मण होता. आणि त्याचा स्वभाव होता तो मनमोकळा होता, तो लालसी नव्हता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा ब्राह्मण भगवान विष्णूंची भक्ती करत होता. प्रत्येक क्षण तो भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचा.
आणि एके दिवशी हा श्रावण महिन्याचा काळ संपला, महिना संपत आलता, म्हणजे भाद्रपद महिना चालू झाला होता. आणि हा धनशर्मा जो ब्राह्मण आहे तो श्राद्धासाठी लागणारी कुशा, पवित्र घास आणि काय साहित्य दुसरं हे घेण्यासाठी हा ब्राह्मण जंगलामध्ये गेला. आता जंगलामध्ये गेल्यानंतर तो चाललाच होता आज चालत म्हणजे, पण जातानाही भगवंताचं तो नामस्मरण करत होता. दुपारची वेळ होती आणि या घनदाट जंगलामध्ये कुणीही मनुष्य नव्हतं. पक्ष्यांचा किलबिलाट आवाज येत होता. सळकेने झाडाच्या पानाचा त्याचा आवाज कानावरती पडत होता. आणि हा ब्राह्मण भगवंताचं नामस्मरण करत होता आणि कुशा गोळा करत होता. घास त्याला जो लागणार आहे तो सुद्धा घेत होता. परंतु असं करता करता त्या ब्राह्मणाचं लक्ष एक विशाल अशा झाडाकडे गेलं. त्यानं पाहिलं की त्या झाडाच्या खाली तीन सावल्या उभ्या त्याला दिसल्या. त्यानं ओळखलं की ह्या सावल्या तर मनुष्याच्या दिसत नाही, मग हे आहे तरी काय? आणि ब्राह्मण हे काय हे पाहण्यासाठी तो झाडाच्या जवळ गेला आणि तो आश्चर्यचकित झाला, कारण ह्या तीन सावल्या होत्या त्या मनुष्याच्या नव्हत्या, भूत पिशाच्य योनीमध्ये असलेले ते आत्मे होते तीन. अहो एवढं दृश्य भयानक होतं की सामान्य माणसाने हे पाहिलं असतं तो मूर्छित पडला असता. भूत पिशाच्य योनीची जी आत्मे होती तिन्ही, यांची केस एवढी भयानक वाढली की यांनी केस कधी कापलेच नाहीत अशी केस, उंच उभे राहिलेली केस, फक्त हाडांचे सापळे बघा, पोट आत गेलेले एकदम, थरथर कापणार ते शरीर आणि लालबुंद विस्तवासारखे झालेले डोळे. आणि हे तिन्ही प्रेतात्मे उभे होते हो. ब्राह्मण घाबरला नाही, कारण हा ब्राह्मण भगवंताची भक्ती करणारा होता. तो नामस्मरण करत होता भगवान विष्णू देवाचं. आणि हा ब्राह्मणाने निश्चय केला की आता या प्रेतात्म्याबरोबर आपण बोलायचं. तो जवळ आला, तिन्ही प्रेतांना पाहिलं. आता पाहिल्याबरोबर या प्रेतात्म्यांना वाटलं की साधारण मनुष्य एवढा निर्भय कसा आणि आमच्या समोर आला कसा. धनशर्मा त्या ठिकाणी म्हणाला, तुम्ही कोण आहात आणि तुमची अवस्था झाली कशी? तुम्हाला या भयंकर योनीमध्ये कोणत्या कर्मानं यावं लागलं? धनशर्मा आपली ओळख करून देत होता, मी एक ब्राह्मण आहे, माझं नाव धनशर्मा, मी विष्णुदेवाचा भक्त आहे, मी तुमच्याकडे पाहून चिंतित झालो आहे, तुम्ही माझ्यावर कृपा करा आणि माझ्यावर तुम्ही जर कृपा केली तर भगवान विष्णुदेव तुमच्यावर नक्की कृपा करतील. भगवान विष्णुदेवाची तू महती गाऊ लागला. ज्यानं भगवान विष्णूंचं नामस्मरण केलं, कारण ते अनंत आहेत आणि त्यांचं जर नामस्मरण केलं तर चौऱ्याऐंशी लाख योनीतून सगळे सुटका होते, नाही जन्म घ्यावा लागत चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये मोक्ष प्राप्ती होते. असा हा धनशर्मा त्या ठिकाणी त्या पिशाच्यांना सांगू लागला. नंतर हे पिशाच्य बघा रागवले होते. नंतर भगवंताचं या ठिकाणी नामस्मरण ऐकून हे तिन्ही प्रेतात्मे शांत झाले.
यांचे लाल डोळे होते ते शांत झाले डोळे तिघांचे आणि एकसारखे एकमेकाकडे पाहत होते. कारण भगवंताच्या नामस्मरणानं ह्या तिन्ही प्रेतात्म्यांना मनुष्याची भाषा कळू लागली. आधी काही कळत नव्हतं त्यांना. आणि भगवंताचं नामस्मरण ऐकल्यामुळे त्यांचे डोळे आहेत ना कोमल झाले, शांत झाले. आणि या धनशर्मानं पहिला जो आत्मा आहे, तिन्ही शेजारी उभे होते, पहिल्या आत्म्याला धनशर्माने विचारलं की तुला या प्रेतात्म्यामध्ये काय यावं लागलं, नक्की काय तू कर्म केले तू मला सांग. आणि त्यावेळेला पहिला प्रेतात्मा पुढे आला आणि तो सांगू लागला की माझं नाव कृतज्ञ, मी पूर्वजन्मी मी माझ्या आई वडिलांचा आदर कधीही केला नाही, त्यांना मी त्रास देण्याचं काम केलं, माझ्यावर केलेले अनंत उपकार मी त्यांचे विसरून गेलो, मी गुरुचा अपमान केला, मोठ्यांचा अपमान केला, मी माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही पित्र तर्पण पिंडदान कधी केलं नाही, म्हणजे माझ्या वडिलांचं आईचं कुणाचंही मी काय केलं नाही, मी विश्वासच ठेवला नाही. आणि नंतर माझा पुढे मृत्यू झाला आणि या पापाची फळं म्हणून मला नरकात जावं लागलं आणि नरकातून आता पिशाच्य योनीमध्ये मी फिरतोय. आता पहिल्या प्रेतात्माने हे धनशर्माला सांगितलं. दुसरा प्रेतात्मा समोर आला, तो त्या ठिकाणी धनशर्माला सांगू लागला की पूर्व जन्मामध्ये मी हरवीर नावाचा राजा होतो, परंतु मला फार मोठा अभिमान होता, मी नास्तिक होतो, मी देवाची पूजा कधी केली नाही, अधर्म करत होतो, मी रयतेला त्रास देण्याचं काम केलं, मी कधीही देवपूजा केली नाही, गुरु ब्राह्मण यांचा मी सन्मान कधी केला नाही, ब्राह्मणांना मी दान कधी दिलं नाही, मी दररोज पूजा पूजा पाठ करायच्या अगोदर मी जेवण करायचो, मी विद्वानांची निंदा करत आलो आणि मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या पूर्वजांचं मी तर्पण पिंडदान केलं नाही आणि जे करत करत होते त्याला मी नावं ठेवायचो. नंतर माझा मृत्यू झाला आणि ही सगळी पापं आणि या पापामुळं मला नरकात जावं लागलं आणि नरकामध्ये भयानक यातना सहन करून मी आता पिशाच्य योनीमध्ये दरदर भटकत आहे या पृथ्वीवरती. आता हे सगळं दुःख ऐकून धनशर्मा ब्राह्मणाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. त्याला फार वाईट वाटलं, कारण हे जे प्रेतात्मे होते यांनी पूर्वी केलेल्या ह्या चुका आहेत सगळ्या, आणि हे स्वतः सांगत होते. या भयानक त्यांना किती त्रास आहे, थरथरणारं त्यांचं शरीर, नुसता हाडांचा सापळा होता. विचार करा, सामान्य माणूस असता तर बेशुद्ध पडला असता, परंतु धनशर्मा हा भगवंताची भक्ती करणारा होता म्हणून तो सगळं हे ऐकत होता, सहन करत होता. आणि याच्यानंतर तिसरं जे प्रेतात्मा आहे तो समोर आलं आणि सांगू लागलं धनशर्माला की माझ्या पूर्वजन्मातलं नाव माझं गौतम आहे आणि मी एक मध्य देशातला एक ब्राह्मण होतो आणि ब्राह्मण असूनही मी कधीही वेदांचा अभ्यास केला नाही, पठण कधी केलं नाही, देवांची मी पूजा कधी केली नाही आणि माझ्या जन्मामध्ये मी माझ्या वडिलांचं श्राद्ध पिंडदान कधी केलं नाही ब्राह्मण असून. आणि भाद्रपद महिन्याला श्राद्ध पक्ष चालू होता, परंतु मी लोकांची निंदा करत त्यावेळी होतो. माझ्या वाडवडिलांचं तर्पण पिंडदान मी अजिबात केलं नाही, त्यांच्या अनंत उपकाराची परतफेड मला करता आली नाही आणि याच्यामुळं माझं सगळं पुण्य नष्ट झालं. पितरांचा मला आशीर्वाद कधीही मिळाला नाही. माझा मृत्यू झाला, नरकामध्ये इतक्या यातना मला भोगाव्या लागल्या, भयंकर यातना भोगाव्या लागल्या आणि याच्यानंतर मला प्रेत योनीमध्ये मला पृथ्वीवरती दरदर भटकावं लागत आहे. आता हे सगळं ऐकलं, तिसऱ्या प्रेतयोनीचं वाक्य बोलणं सगळं, धनशर्माच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. त्याला सगळी याची खरी माहिती मिळाल्या की खरंच पिंडदान तर्पण केल्यावर काय मिळते ते. आता पुढं पहा, आता एवढं या ब्राह्मणाला वाईट वाटल्यानंतर धनशर्मा हा भगवंताची भक्ती करणारा होता, त्याची भक्तीची ताकद होती आणि त्याने या प्रेतात्म्यांना तो विचारू लागला की मी तुमची मदत काय करू शकतो. ह्या दोन्ही प्रेतात्मे गप्प राहिले, परंतु तिसरा प्रेतात्मा जे होता गौतम, तो त्या धनशर्माला सांगू लागला की हे पंडिता, तू ध्यान देऊन ऐक, आम्हाला जर मुक्ती तुला मिळवून द्यायची असेल तू देऊ शकतोस, कारण तू भगवान विष्णूंचा भक्त आहेस. धनशर्मा म्हणाला, तुम्ही मला सांगा, मी तुमचं काम करेल. आणि या गौतम जे होता पिशाच, यानं सांगितलं की हे ब्राह्मण देवता, मध्ययुगामध्ये एक धनशर्मा नावाचा ब्राह्मण आहे आणि ती माझी संतान आहे, एकुलती एक संतान आहे, भगवंताची भक्ती करणारा हा माझा मुलगा आहे आणि त्याला तू जाऊन सांग की उद्या सर्व पितृ अमावस्या आहे आणि या दिवशी तर्पण आणि पिंडदान कर, ब्राह्मणाला दान दे ऐपतीप्रमाणे, गाईला घास दे, कावळ्याला घास टाक, सर्व हा विधी मनापासून कर ह्या गोष्टी सगळ्या, आणि मला प्रसाद म्हणून गोड खिरीचा नैवेद्य मला दाखव. ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना तर मला मुक्ती मिळेल. आता हे शब्द ऐकताच, कारण समोर जी व्यक्ती उभी होती, समोर जो ब्राह्मण होता धनशर्मा, तोच त्या गौतमचा मुलगा होता. त्यांना ऐकल्यानंतर या धनशर्मानं आपल्या वडिलांचे पाय धरले या प्रेतात्म्याचे आणि सांगू लागला, मीच धनशर्मा, अक्षरशः तो प्रेत आत्मा रडू लागला हो. डोळ्यातून पाणी येत होतं, थरथरणारं ते शरीर, पोट आत गेलेलं, फक्त हाडांचा सांगाडा उभा होता हो. सगळे तिन्ही प्रेतात्मे रडू लागले. धनशर्माला फार वाईट वाटलं आणि धनशर्मानं सांगितलं, पिताश्री तुमची इच्छांची पूर्तता मी करील, मी नक्की करील आणि नक्की तुम्हाला मुक्ती मिळवून देईल भगवंताच्या भक्तीनं, ताकदीनं. आणि हा शेवटचा दिवस आहे पितृ अमावस्येचा, मी तुमच्या इच्छाप्रमाणे सगळं करतो. आणि धनशर्मा घाईघाईनं जंगलाच्या बाहेर आला. दुसऱ्या दिवशी सर्व पितृ अमावस्या होती, लवकर उठला, भगवंताची पूजा केली आणि त्यानं तर्पण आणि पिंडदान सगळ्या गोष्टी बघायला केल्या. सुंदर असा स्वयंपाक केला, ब्राह्मणांना जेवायला बोलावलं, तर्पण पिंडदान सगळं केलं. गाईला घास दिला, कावळ्याला घास टाकला त्यानं. आणि सगळं मनासारखं झाल्यानंतर हा धनशर्मा परत जंगलात गेला पाहण्यासाठी. दुपारची वेळ होती, तो भव्य असा वृक्ष त्यानं पाहिला आणि हे प्रेतात्मे काय करतात पाहण्यास गेला. पाहतो तर काय, त्या ठिकाणी तिन्ही प्रेतात्मे नव्हते, तर तिन्ही दिव्य असे पुरुष त्या ठिकाणी उभे होते. मखमले असे कपडे घातलेले, पटकं घातलेले, धोतर, तीन व्यक्ती उभे होत्या, दिव्य तेज, गळ्यामध्ये फुलांची माळ घातलेली. आणि धनशर्मा पाहून चकित झाला. आणि तिन्ही प्रेतात्म्याला विचारल्यानंतर हे प्रेतात्म्याने सांगितलं की आम्हाला मुक्ती मिळाली. आणि गौतम म्हणजे धनशर्माचे वडील दिव्य तेज आपल्या वडिलांच्या पायावरती जाऊन तो शरण झाला, नतमस्तक झाला पायाशी. आणि त्या त्याच्या वडिलांनी म्हणजे पूर्वजांनी, त्याच्या पितरांनी त्याच्या माथ्यावरती हात ठेवला त्या ब्राह्मणाच्या आणि आशीर्वाद दिला. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्यक्षात यमदेवतेने सांगितलेली ही पित्राची कहाणी सर्व पितृ अमावस्येची, की पितरांचा आशीर्वाद जर असेल तर जीवन सुखी होतं आणि शेवटचा मार्गही सुलभ होतो जाण्याचा. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही सर्व पितृ अमावस्या म्हणजे आपले जे पूर्वज आहेत, पंधरा दिवस आले तो जाण्याचा मार्ग आहे, ते आपल्या घरी परत जाणार आहेत. त्यामुळे कुणाचं जर पितर राहिले असतील तर पण पिंडदान नक्की करून टाका, विश्वास ठेवा, कारण अध्यात्म आहे आपलं. अध्यात्म आपल्याला सांगते पुराव्यानिशी. सुंदर अशी ही कथा जर आवडली असेल ना सर्व पितृ अमावस्येची, पितृदेवताय नमः, आम्हाला कमेंट जरूर करा. सदैव तुमच्या पाठीमागं तुमच्या वाडवडिलांची थापी पाठीवरती निश्चित असणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.